हम्म तसं काढलंय.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे श्रुतीच्या मुलीचा नामकरण सोहळा आणि मी आहे दापोलीला. तर मी काय ब्लॉगिंग करणार नाही, अं, हर्षल करणार आहे ब्लॉगिंग. तर अं, पुढचे वेळ सगळे हर्षलचे असतील. चला एन्जॉय करा.
आहे आमच्या बेबी बारसा आणि बेबी झाली आहे गुड मॉर्निंग. आणि इकडे आमची तयारी चालू आहे.
बेबीची आजी, बेबीची मम्मी.
सर्व गेलेत हॉलवर, आम्ही पण चाललोय आता थोड्या वेळात, मग भेटूया हॉलवर. हॉलवर इकडे डेकोरेशन चालू आहेत. ए हाय बोला रे, ओ हाय बोला. मी ब्लॉगर आहे आता आजसाठी फक्त.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस. <laughs>
हे वन साइड पाहिजे ना असं, हे एकदम हे वाटतं गजरा वाटतं या साईडने ना.
हम्म थांबा सोड. आमचं डेकोरेशन झालंय, पालना पण पूर्ण रेडी आहे आणि मस्तपैकी रांगोळी काढलेली आहे आणि त्या बलून्सचं पण डेकोरेशन केलं आहे मस्तपैकी. नेमिंग सेरेमनी आणि नाव नंतर रिव्हील होणार आहे ते थर्मोकॉलमध्ये. आणि इकडे आमचे गाईस आहेत, एवढे जण आले. ते डेकोरेशन चालू आहे. काय करतात हे? ए तुम्ही ब्लॉगमध्ये येतात. हे बघ पूर्ण आता ही फेम व्हायरल होणार आहे आता. आणि यांचं डेकोरेशन झालं फा पूर्ण फायनल. छोटा ब्लॉगर यार.
स्माइल करा.
ओ तुम क्या लाए हो, तुम क्या लाए हो? ओ फुगा भी लाए हो, ओके. यो सेल्फी क्वीन,
आजा मेरी ककड़ी, आजा मेरी ककड़ी.
यो झांगरूला की बेटी मांगरूला, झांगरूला की वाईफ और वन मोर. आणि इकडे जेवायला बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी. चिकनचा एक पीस दाखवा. हा बघा बघा, एकदम फुल करपलेला. आणि इकडे आमचा मामा. ओ यो है की नाही लेग पीस? एक मिनिट, खाताना खाताना. या या कम ऑन. कॉन्ड्रो कॉन्ड्रो बेबी कर कर, खाली कर, खाली घे. तुम क्यों बैठे हो? हा तिकडे बेबीकडे बघा, स्माइल करा, बेबीकडे बघा.
भूक लागली. ओके. हम्म तसं काढलंय. ठीक आहे बा, ठीक आहे, चलो. बोला बोला, खेलवा खेलवा. थांबा ना, आम्ही बोलते तेव्हा आधी सर्वांना होते व्हिडिओ. बोला. ओके. हा, ठीक आहे. आगमन सक्सेसफुली झालाय आणि आता व्लॉगला पण एंड करू.